आंबेडकर बहुजन चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्या अंजली कांबळे यांचे निधन. बौद्धजन पंचायत रायगड जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष सीताराम कांबळे यांच्या पत्नी, रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त निवृत्त मुख्याध्यापिका अंजली कांबळे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वयाच्या 74व्या वर्षी दुःखद निधन झाले. आंबेडकरी बहुजन चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्या अंजली कांबळे या नेहमीच परिवर्तनवादी, पुरोगामी चळवळीत सक्रिय होत्या. अतिशय प्रेमळ, शिस्तबद्ध होत्याच, पण त्यांनी आपली सर्व कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडली. त्यांच्या निधनाने सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीची अपरिमित हानी झाली असल्याची शोकाकुल प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी दिली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.